तर नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे Real Talk With RDमध्ये. आणि आज आपल्यासोबत आपल्याशी गप्पा मारण्यासाठी आलेले आहेत Nilesh sir, जे की तेजस्व करिअर अकॅडमीचे सर आहेत. आणि आपल्याला ते आज खूप सारी माहिती देणार आहेत, जसं की Police Bharti झाली, परत गव्हर्नमेंटच्या खूप साऱ्या भरती झाली, रेल्वे भरती झाली, तर त्याबद्दल ते आपल्याला माहिती देणार आहेत आणि आपण कसे त्या फ्रॉडपासून वाचू शकतो त्याबद्दल देखील ते गाईड करणार आहेत. तर आपण बोलूया त्यांच्याशी. नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे आमच्या पॉडकास्टवर. तर सर, सर्वप्रथम तुमच्या म्हणजे करिअरची सुरुवात, तुमचं स्ट्रगल कसं होतं?
तर नमस्कार, माझं नाव निलेश पांडुरंग ढाकणे. मी स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये मागील 12 वर्षापासून कार्यरत आहे. सध्या माझी नवी मुंबई घणसोली येथे अकॅडमी आहे आणि नुकत्याच 2 दिवसापूर्वी मी वाशीलासुद्धा एक ब्रँच सुरू केलेली आहे.
अच्छा,
सो यामागील माझं स्ट्रगल असं की मी 2009पासून या फील्डमध्ये आहे. 2009ला मी Police Bharti दिली, त्यामध्ये नाही झालं माझं सिलेक्शन. त्यानंतर 11मध्ये पण दिली, त्यामध्ये पण नाही झालं. त्यानंतर मी ठरवलं की MPSC करायची आणि मग MPSCला 2012ला माझं PSI mains एका मार्काने माझं सिलेक्शन हुकलं. त्याच्यानंतर मग RPF सब इन्स्पेक्टरची मी एक्झाम दिली होती, तीसुद्धा फायनलमध्ये माझं सिलेक्शन नाही झालं. त्यानंतर मंत्रालय क्लर्क जी MPSCद्वारे घेण्यात येते, तिच्यामध्ये सुद्धा 4 मार्काने माझं सिलेक्शन हुकलं. अशा प्रकारे माझं थोड्या थोड्या मार्क्सने स्पर्धा परीक्षेमध्ये सिलेक्शन हुकून गेलं. आणि मग तरी पण मी प्रयत्न सोडले नाही. 2016पर्यंत मी प्रयत्न केले आणि नंतर मग घरच्यांनी पण सांगितलं की आता काहीतरी जॉब वगैरे बघ आणि पुढे करिअरचा काहीतरी विचार कर. नंतर मग मी एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब केला. त्यानंतर मग हळूहळू असं वाटायला गेलं की आपण ज्या फील्डमध्ये एवढे वर्ष घालवलेत त्या फील्डचा वापर आपल्याला या करिअरमध्ये काही होत नाही प्रायव्हेटमध्ये.
बरोबर.
सो मग मी काही अकॅडमीमध्ये लेक्चर घेण्याचं काम सुरू केलं. तिकडून मला ऑफर यायला लागल्या. सो मग नंतर मग असं कळालं की दुसऱ्या अकॅडमीमध्ये शिकवण्यापेक्षा जर आपणच स्वतःची अकॅडमी सुरू केली तर काय वाईट आहे.
स्वतःची.
मग त्या हिशोबाने मी 15 मे 2019 साली माझी स्वतःची अकॅडमी तेजस्व करिअर अकॅडमी घणसोली येथे सुरू केली.
ते सुरुवातीला तुमची Police Bharti थोड्यासाठी राहा, म्हणजे नेमकं काय करा, कुठे कमी पडलं?
फायनलमध्ये सिलेक्शन राहून राहून जायचं. कधी ग्राउंडला कमी पडायचे, कधी लेखीला कमी पडायचे, असं फायनलमध्ये होऊन गेलं. मी 2 वर्षच Police Bharti दिली. त्यानंतर मी फुल टाईम MPSCचा अभ्यास करत होतो.
म्हणजे त्यावेळी पोलीस भरतीची तयारी म्हणा, तर त्यावेळी फायनान्शियल वगैरे व्यवस्थित होतं सर्व, की म्हणजे
फायनान्शियल व्यवस्थित होतं. वडील पोलीस खात्यामध्येच, नवी मुंबई पोलीसमध्येच कार्यरत असल्यामुळे फायनान्शियल असं काही नाही. त्यांनी खूप मला सपोर्ट केला. अगदी वयाच्या 28 वर्षापर्यंत मला त्यांनी सपोर्ट केला स्पर्धा परीक्षा देण्यासाठी. तर फायनान्शियल असं काहीच प्रॉब्लेम नव्हता.
सर्व काही व्यवस्थित होतं. मग नंतर जेव्हा तुम्ही अकॅडमी चालू केली स्वतःची, त्यानंतर मग ती त्याची सुरुवात कशी झाली? तुम्हाला ती आयडिया म्हणा किंवा सगळा जो कन्सेप्ट आहे,
ॲक्च्युली आधीच मी अकॅडमीमध्ये काम केलं असल्यामुळे किंवा जवळून अकॅडमी पाहिली असल्यामुळे मला त्याची कॉन्सेप्ट माहिती होती, ती कशी चालवायची ते सुद्धा माहिती होतं. सो मी जेव्हा अकॅडमी सुरू केली तेव्हा माझ्याकडे एकही स्टुडंट नव्हता. फक्त मी एक ऑफिस घेतलं, लेक्चर हॉलसुद्धा नव्हता माझा.
ओके.
घणसोलीला एक सर आहेत, त्यांच्या थ्रू तिथे मी त्यांचा लेक्चर हॉल घेतला, 2 तासासाठी त्यांचा स्लॉट घेतला आणि अशा प्रकारे मी अकॅडमी सुरू केली. सुरुवातीचे 15 दिवस फक्त ऑफिसमध्ये बसूनच राहायचो, एकही स्टुडंट नव्हता. मग म्हटलं असं बसून होणार नाही. माझे कॉन्टॅक्ट्स होते पण ते सगळे MPSC करणारी मुलं होती. Police Bharti आणि इतर ग्रुप C आणि ग्रुप डीची तयारी करणारे मुलं कमी होते. सो मग मी म्हटलं थोडंसं जाहिरात केलीच पाहिजे. मग मी थोडं पॅम्पलेट्स वगैरे घणसोली कोपरखैरणे एरियात वाटले आणि मग स्टुडंट यायला सुरुवात झाली.
तिथून सुरुवात झाली. म्हणजे ते सगळं तुम्ही एकट्यांनीच सांभाळलं की अजून सोबत?
आमच्या स्टार्टिंगला आम्ही तीन मित्र होतो. नंतर मग त्यातला एक मित्र काही घरगुती कारणांमुळे पूर्ण गावाला गेला आणि मग आम्ही दोघं राहिलो.
अच्छा.
त्यामधले दुसरे एक सर आहेत, त्यांचं आता रायगडमध्ये शिक्षक म्हणून सिलेक्शन झालं. आता मी सध्या मागील एक वर्षापासून मी स्वतःच बघतोय सर्व.
अच्छा. जशी तुमची अकॅडमी आहे तशी अजून बऱ्याच आहेत. म्हणजे मी असं गल्लीबोळामध्ये पण काय काय लोकांनी अकॅडमी काढल्यात. परत बरेचसे असे पण आहेत की लाख रुपये द्या, 2 लाख रुपये द्या, तुमचा मुलगा आम्ही Police Bharti करतो वगैरे असं पण होतं. मग हे कितपत खरं आहे आणि कितपत योग्य आहे हे सगळं?
अगदी बरोबर आहे. सध्या जर तुम्ही पाहिलं तर काही एज्युकेशन क्वालिफिकेशन नसताना सुद्धा काही जण अकॅडमी सुरू करतायत. अगदी 10वी 12वी पास असणारे सुद्धा अकॅडमी चालक मी पाहतोय. त्यांना स्वतःला ते शिकवू शकत नाहीत, तरी पण त्यांनी अकॅडमी सुरू केल्यात. फक्त ग्राउंडच्या जीवावर किंवा या पद्धतीने अकॅडमी चालू आहेत. तर विद्यार्थ्यांनासुद्धा माझं एक सांगणं आहे की समोरचा जो शिक्षक आहे त्याचं एक क्वालिफिकेशन बघून किंवा शिकवता येतं की नाही ते पाहून जर अकॅडमी जॉईन केली किंवा रिझल्ट पाहून केलं तर ते योग्य राहील असं मला वाटतं. तर आपण पाहतोय की काही शिक्षण नसलेले काही अकॅडमी चालक आहेत, ते अकॅडमी चालवत आहेत. फक्त स्वतःला पळता येतं आहे म्हणून अकॅडमी चालवणं हे कितपत योग्य आहे हे विद्यार्थ्यांनी पण पाहिलं पाहिजे. फक्त कोच पळून विद्यार्थ्यांचं ग्राउंड आउट ऑफ होत नसतं, तर ते विद्यार्थ्यांना आउट ऑफ होण्यासाठी काय प्रॅक्टिस असते ते घेणं गरजेचं आहे. तर काही अकॅडमीमध्ये बघतो की फक्त कोचच पळतात पुढे आणि मुलं मागे असतात किंवा मुलांचं ग्राउंड कसं घ्यायचं हेच त्यांना माहिती नसतं. बेसिक काही ज्या काही गरजेच्या एक्सरसाइज असतात ते, किंवा मी पाहतोय काही अकॅडमी चालक आहेत असे की त्यांना शिकवतासुद्धा येत नाही. म्हणजे काही असे आहे, असे मी पाहिलेत की त्यांना साधं इंग्लिश पण वाचता येत नाही आणि ते आज अकॅडमी चालक आहेत. सो सगळेच असे नाही आहेत, काही वेल एज्युकेटेड आहेत, काही अकॅडम्यांचा विद्यार्थ्यांना खरोखर फायदा होतो. पण गल्लीबोळांमध्ये सध्या अकॅडमी सुरू झालेल्या आहेत. उठसूट कोणीही अकॅडमी सुरू करत आहे. 1-2 वर्ष Police Bharti किंवा आर्मीमध्ये ट्राय करतात, सिलेक्शन नाही झालं तर कुठे प्रायव्हेटमध्ये जॉब करण्यापेक्षा मग अकॅडमी सुरू करतात आणि मग अशा प्रकारे त्यांचं ते बिझनेस वाढवत आहेत. सर्वच अकॅडमींना मी नाव ठेवणार नाही, कारण काही अकॅडम्या खरोखर चांगल्या आहेत, त्यांचे रिझल्ट पण चांगले आहेत, पण काही अकॅडमींमुळे बाकीचे जे चांगले एज्युकेटेड लोक आहेत त्यांचं नाव खराब होतं या अकॅडमी क्षेत्रामध्ये.
म्हणजे नक्की जे अकॅडमीमध्ये जे प्रॅक्टिस घ्यायचं, जे शिकवायचे, तर त्याची पाईपलाईन कशी असते? म्हणजे त्याची सुरुवात कशी आहे, म्हणजे स्टेप टू स्टेप कशी आहे?
आता बघा, विद्यार्थी जर 10वी पास झाला असेल तर तो अकॅडमी जॉईन करू शकतो, कारण वयाच्या 17.5 वर्षापासून आर्मीची भरती चालू असते. म्हणजे वया त्याचं कॉलेज हेच एज क्रायटेरियाच असतो 17.5 ते 21. तर साधारण 10वीनंतर जर अकॅडमी सुरू केली तर साधारण एक वर्षात तो प्रॉपर तयार होतो आणि येणारी जी आर्मीची भरती आहे, अग्निवीर म्हणतात त्याला, ती तो एक्झाम देऊ शकतो. आणि 18 वर्षानंतर ऑल गव्हर्नमेंट एक्झाम देता येतात, जसं की Police Bharti, वनरक्षक आहे, दारूबंदी पोलीस आहे, यासारख्या सर्व एक्झाम तो देऊ शकतो. सो पोलीस भरतीमध्ये साधारण मी पोलीस भरतीचं जास्त का सांगेल, कारण आत्ता मागच्या वर्षी जी भरती झाली त्याला 17 लाख फॉर्म आले होते.
ओके.
सो एवढा मोठा क्राऊड आहे पोलीस भरतीचा आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि खेडोपाड्यांमधून पोलीस भरतीची तयारी करणारी मुलं आहेत. आज माझ्याकडे व्हॉट्सअपचे 3 ग्रुप आहेत, ज्यामध्ये जवळपास 2800 मुलं आहेत, ज्यांना मी फ्री ऑफ कॉस्ट जे काय पोलीस भरतीचं नॉलेज असेल ते मी देत असतो. इवन कॉलद्वारे सुद्धा मी त्यांना गायडन्स करत असतो. सो ज्यांना खरोखर गरज आहे त्यांना अकॅडमीचं गायडन्स भेटत नाही आहे, जे खेडोपाड्यात मुलं आहेत त्यांना. आणि काही अकॅडमीचे जे चालक आहेत ते लाख रुपये द्या तुमचं काम करतो, किंवा <clears throat> अजून एक मला एक संदेश द्यायचा आहे की हे जे गल्लीबोळांमध्ये जे एजंट आहेत सध्या, की 5 लाख रुपये द्या तुमचं मी रेल्वेमध्ये काम करतो. मला एक 3 दिवसापूर्वी एक कॉल आला होता ठाण्यावरून की त्यांच्या मुलीसाठी त्या विचारत होत्या की सर काय पैसे भरून असं काही होईल का? तर मी सर्वांना इथे आव्हान करतो की असं पैसे कोणालाही देऊ नका. आणि असं जर तुम्हाला कोणी हे करत असेल, प्रलोभन देत असेल, तर जवळच्या तुम्ही नजदीकच्या पोलीस स्टेशनमध्ये जा आणि त्यांची तक्रार करा, कारण असं काहीही होत नाही. आणि जे अशिक्षित आहेत किंवा शिक्षितसुद्धा आपल्या मुलांच्या करिअरसाठी ह्या प्रलोभनाला बळी पडतात आणि पैसे भरतात आणि नंतर त्यांना कळतं की आपली फसवणूक झालेली आहे.
हो, असं बरेच बरेच केस झालेले आहेत असे. आणि आपला रिझल्ट कसा आहे म्हणजे आपल्या अकॅडमीचा भरतीचा?
आपलं Tejaswa career academy तुम्ही जर इंस्टाग्रामवरती सर्च केलं तर तुम्हाला आपला रिझल्ट जाणून येईल. आपला रेकॉर्ड आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. आपल्या अकॅडमीमध्ये वयाच्या 36व्या वर्षी एका मुलाला मी भरती केलेलं आहे. सो त्याचा अख्ख्या महाराष्ट्रात रेकॉर्ड आहे हा.
आणि आत्ता मध्यंतरी तुम्हाला पण माहीत असेल की आपल्या तेरणा कॉलेजच्या मागच्या ब्रिजवर एक ॲक्सिडेंट झाला होता एका मुलाचा.
बरोबर.
तर म्हणजे मुलांना रोडवर का पळवतात? म्हणजे जर अकॅडमी घेतात तर म्हणजे असं ग्राउंड वगैरे हवं आहे ना, रोडवर, हायवेवर असं.
आता बघा, आपल्या एरियातच म्हणजे आपल्या नवी मुंबईमध्येच जर सांगायचं झालं तर मोस्ट ऑफ सगळे ग्राउंड हे क्रिकेटरने भरलेले आहेत. मुलांना प्रॅक्टिस करायला जर तुम्ही बघितलं तर जागा नाही आहे सध्या नवी मुंबईमध्ये. तर तो एक खूप मोठा मुद्दा आहे. म्हणजे फक्त अकॅडमीवाल्यांचंच नाही तर पर्सनल जे प्रॅक्टिस करतात त्यांनासुद्धा ग्राउंडची उपलब्धता आपल्या नवी मुंबईमध्ये जास्त करून नाही आहे, कारण ते क्रिकेटमध्ये तिथे सगळे ग्राउंड व्यस्त असतात.
ओके.
मग दुपारी मुलांना मग क्रिकेट नसेल तेव्हा उन्हात मग प्रॅक्टिस करावी लागते. तर असं त्यामुळे रोडवरती मुलं प्रॅक्टिस करतात.
पण ते रोडवर पळणं पण चुकीचं आहे आणि ते पण हायवेला.
हां, हायवेला पळणं अगदी चुकीचं आहे. आणि तो जो इन्सिडेंट झाला, ज्या वेळेस तो इन्सिडेंट झाला त्यावेळेसच मला एक यूट्यूबर आहे त्याचा मला कॉल आला होता की सर असं असं झालं आहे, आपल्या अकॅडमीतला मुलगा वगैरे आहे का? तर मी ते कन्फर्म केलं तर तो नुकतीच 10वी झालेली परीक्षा, त्याची 10वीची परीक्षा झाली आणि पहिलाच दिवस होता त्याचा. पहिल्याच दिवशी तो त्या ब्रिजवरती पळायला गेला, महापेचा मुलगा होता तो, आणि त्याचा दुर्दैवाने तो अपघात झाला आणि 2 दिवसात तो दगावला.
हो.
अशी ही वाईट घटना घडली. तर मुलांना मी एक आव्हान करेल की रोडवरती पळा, पण जिथे हायवे रोड आहे, जिथे मोठमोठ्या वाहनं आहेत तिथे पळू नका. मला माहिती आहे ग्राउंडची उपलब्धता नाही आहे, पण त्यातली त्यात जिथे वाहनं नसतील तिथे प्रॅक्टिस करा, किंवा मग दुपारची वगैरे किंवा संध्याकाळी जिथे ग्राउंड उपलब्ध आहे तिथे प्रॅक्टिस करा.
सर, जसं तुम्ही बोलला की खूप सारे अकॅडमी जे आहेत ते फेक आहेत, म्हणजे त्यांचं शिक्षण झालेलं नाही तरी पण ते अकॅडमी चालव, म्हणजे एक प्रकारे फ्रॉड करतात. मग हे तुम्हाला माहिती आहे का, तर तुमची अकॅडमी आहे, पण हे जे सामान्य माणसं आहेत त्यांच्या मुलांना तर माहीत नाही ही गोष्ट की कुठलं फेक आहे, कुठलं रिअल आहे, कुठलं चांगलं आहे, कुठलं वाईट आहे. मग त्यांनी कसं ओळखावं, त्यांनी काय केलं पाहिजे म्हणजे की जेणेकरून ते ओळखतील ह्या सगळ्या गोष्टी?
सर्वात महत्त्वाचं, अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेताना पालकांनी स्वतः ॲडमिशनच्या प्रोसेसच्या वेळेस तिथे ऑफिसमध्ये उपलब्ध राहणं गरजेचं आहे. त्यामुळे काय होतं, सध्या मुलं ह्या अकॅडमी जॉईन करणारी मुलं हे 17, 18, 19 वयाच्या रेंजचे असतात. ते नासमज असतात. त्यांना असं खोटं आश्वासन दिलं किंवा आम्ही तुम्हाला भरती करू. मी सांगतो, महाराष्ट्रातली कुठलीच अकॅडमी ही 100% गॅरंटी देऊ शकत नाही की मी तुमच्या मुलाला किंवा तुला भरती करेल म्हणून. असं जर तो सांगत असेल तर तो शुद्ध फसवणूक करत आहे. कारण सिलेक्शन होणं हे सर्वसह त्या मुलावरती डिपेंड असतं.
हो.
समोर तुमच्या ब्रह्मदेव आले शिकवायला तरी तुम्ही जर घरी जाऊन अभ्यास केला नाही तर तुमचं सिलेक्शन होणार नाही. आणि सध्या हाच ट्रेंड चालू आहे. सिंगम आणि हे असे मूवी पाहून पोलीस ऑफिसरचे सर्व मुलं या क्षेत्राकडे वळत आहेत. पण या क्षेत्राची दाहकता त्यांना माहिती नाही आहे. या क्षेत्रामध्ये स्ट्रगल करावं लागतं किती हे त्यांना माहिती नाही आहे. आणि स्ट्रगलशिवाय याच्यामध्ये सक्सेस मिळत नाही. म्हणजे मी सांगेल तुम्हाला, जर साधारण Police Bharti जरी व्हायचं असेल तर दिवसातून 6 ते 7 तास अभ्यास करावाच लागतो, 2 तास प्रॅक्टिस करावीच लागते. कारण स्पर्धा ही एवढी स्पर्धा झालेली आहे की एका एका जागेसाठी 200-200 मुलं फॉर्म भरतात आणि मग बाकीचे 199 मुलं घरी राहतात. तर त्या 199 मुलांचं काय, हा प्रश्न खूप मोठा आहे. कारण Police Bharti करणाऱ्या मुलांना हे व्यसन लागलेलं असतं. काही खरोखर जे जिद्दी असतात ते म्हणजे त्यांना आवड असते पण त्या पद्धतीने ते प्रयत्न करत नाहीत किंवा त्यांना त्या पद्धतीने गायडन्स भेटत नाही. दिशाहीन अभ्यास आणि दिशाहीन प्रॅक्टिसमुळे ते वर्षानुवर्ष प्रॅक्टिस करतात आणि वर्षानुवर्ष अभ्यास करतात जो दिशाहीन असतो, त्यामुळे त्यांचं सिलेक्शन होत नाही. तर तुमचं जर सिलेक्शन होत नाही तर 100% तुम्ही काहीतरी चुकताय किंवा तुम्हाला गायडन्स कमी पडतंय. तर हे गोष्ट विद्यार्थ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. तुम्ही ज्या अकॅडमीमध्ये जाता किंवा जिथे कुठे तुम्ही गायडन्स घेताय तिथे तुम्हाला प्रॉपर गायडन्स भेटतंय का? जर तिथे प्रॉपर गायडन्स भेटत असेल तर 100% तुम्ही कुठेतरी कमी पडताय म्हणून तुमचं सिलेक्शन होत नाही. बरं, शिकवणारे जे सर असतात ते सर्व मुलांना सारखं शिकवतात, मग तुमच्या बाजूचा मुलगा भरती होतोय तर तुम्ही का नाही होत? हे सुद्धा विद्यार्थ्यांनी हे केलं पाहिजे. आणि उगाच आईवडिलांचे पैसे वाया घालवण्यात अर्थ नाही आहे. आईवडील स्वप्न बघत असतात की माझा मुलगा मुलगी भरती होईल आणि मुलं आजकालचे बाहेर टाइमपास करतात, आईवडिलांना फसवतात आणि आईवडिलांसमोर पुस्तक घेऊन आतमध्ये मोबाईल असतो. सध्या मोबाईल हे सर्वात कठीण साधन आहे, सर्वात विषारी साधन आहे सध्या मुलांच्या करिअरला बाधा आणण्यासाठी.
विषारी साधन.
आता तुम्ही मला विचारलं की चांगली अकॅडमी कशी ओळखायची, तर सर्वप्रथम आता काही अकॅडमींमध्ये काय फेक रिझल्ट दाखवले जातात, तर ते दाखवून तुम्हाला ते सांगतात की हे मुलं माझ्याकडे भरती झाले आहेत, ते झालेत. तर असं बघितलं तर मग तुम्हाला वाटेल खूप चांगली अकॅडमी आहे, तिथे तुम्ही फसवू शकता, 100% कोणीही फसवू शकतं. ठीक आहे. आता बाकी अजून एक महत्त्वाची गोष्ट, काही अकॅडमी हे डायरेक्ट वर्षाचे पैसे घेतात. तर मी सांगेल, माझी स्वतःची अकॅडमी आहे, मी स्वतः वर्षाची कधीच फी घेत नाही, मी महिन्याची फी घेतो. का घेतो? तर समोरच्या मुलाला एक ऑप्शन भेटतो की इथे जर व्यवस्थित होत नाही तर मी माझी अकॅडमी ही सोडून देईल. तर त्यामुळे बाकीच्या अकॅडमीवाले काय करतात की वर्षाची एकदम फी घेतात. त्यांना माहिती आहे एक महिन्यात मुलांना आपल्या अकॅडमीची चव कळेल आणि ते लगेच सोडून देतील. त्यामुळे ते वर्षाची कमी अशी फी घेतात आणि मग ते त्यांचं मुलांचं फसवणूक होते, ते फी पण रिटर्न भेटत नाही. तर माझं म्हणणं असं आहे की मुलांनी महिन्याचीच फी भरा. महिन्याच्या फीमध्ये तुम्ही बघून घ्या इथे व्यवस्थित शिकवलं जातं आहे का. काही अकॅडमीमध्ये लेक्चरसुद्धा व्यवस्थित होत नाहीत, पण जे टाइमपासवाले मुलं आहेत तिथे रमून जातात, कारण त्यांना तेवढंच पाहिजे असतं.
तेवढंच पाहिजे.
अभ्यास हे त्यांचं मेन एमच नसतं. टाइमपास करणं आणि आईवडिलांना फसवून इकडे टाइमपास करणं हेच त्यांचं एम असतं. जे सिरियस मुलं असतात ते एक महिन्याच्या वर टिकत नाही अशा अकॅडमीमध्ये. सो माझं हे आव्हान आहे की तुम्ही वर्षाची फी न भरता एका महिन्याची फी भरा, बघा तिथे व्यवस्थित होतंय का, लेक्चर शिकवतात का, शिकवणारे शिक्षक वेल एज्युकेटेड आहेत का, त्यांना शिकवता येतंय का, जे अकॅडमी चालक आहेत ते वेल एज्युकेटेड आहेत का, हे पाहणं गरजेचं आहे. दुसरा मुद्दा आहे की ग्राउंड कसं घेतलं जातं. फक्त कोच पुढे पळाला आहे म्हणून मुलांचं ग्राउंड चांगलं होईल हे जे आहे ते सर्वात साफ चूक आहे. कारण सचिन तेंडुलकर जरी महान क्रिकेटपटू असला तरी त्यांचे जे कोच होते रमाकांत आचरे, रमाकांत आचरे त्यांच्यासारखा सिक्स मारू शकत नव्हते, पण तो सिक्स कसा मारायचा हे रमाकांत आचरे यांना चांगल्या प्रकारे माहिती होतं. त्यामुळे कोच असा असावा की भले तो पळत नसेल किंवा भले तो मुलांबरोबर प्रॅक्टिस करत नसेल, पण त्याला मुलांकडून कसं करून घ्यायचं हे माहिती असणं गरजेचं आहे. आणि मग अशी सगळी व्यवस्थित सगळी माहिती घेतल्यानंतर, खातीरजमा केल्यानंतर मग तुम्ही अकॅडमी लावा, तर तुम्हाला तिथे फसवणूक होणार नाही.
तर मग तुम्ही जेव्हा Police Bharti ट्राय केली, मग त्यावेळी तुम्ही कुठे कमी पडला आणि तुमच्या सोबतचे कुठे आहेत आता?
मी जेव्हा भरती चालू केली तेव्हा मी कॉलेज करत होतो आणि कॉलेज करता करता आम्ही सर्व माझे जे मित्र आहेत ते काही कॉलेज करत होते, काही जणांचं कॉलेज झालं होतं, असे सर्व त्या फील्डमध्ये होते. मी मोजून 2 वर्षच भरती केली. त्या दोन्ही वर्षात माझं थोड्यासाठी सिलेक्शन राहिलं. मग नंतर मी ठरवलं की MPSC करायची, कारण माझ्याबरोबर जेवढी सर्व मित्र होते ते सर्व आज पोलीसमध्ये आहेत. नंतर मग मी MPSC करायचं ठरवलं. मग ते जे पोलीस झालेले मुलं परत ट्रेनिंगवरून आले, मग ते परत MPSC करायला सुरुवात केली त्यांनी माझ्याबरोबर. आणि मग आम्ही एकत्र स्टडी करून त्यातले माझे 2 मित्र जे एकदम खास मित्र होते ते आज नवी मुंबईमध्ये PSI आहेत. सो ते सुद्धा परत निघून गेले माझ्याबरोबर. जे कॉन्स्टेबलला माझ्याबरोबर होते, परत PSIला सुद्धा माझ्याबरोबर त्यांनी ज्यांनी तयारी केली ते PSI होऊन गेले. आणि मी परत पुन्हा एकदा मी एकटा राहिलो आणि मग मी पूर्ण कोलॅप्स झालो की आता काय करायचं, कारण माझ्याबरोबरचे सर्व मित्र होऊन गेले. काही ना काही माझ्या चुका असतील किंवा कुठेतरी मी कमी पडलो असेल किंवा थोडासा एक म्हणतात ना डेस्टिनी हे असते एक.
म्हणजे काय नक्की काय कुठे कमी पडलात तुम्ही? काय चुका झाल्या तुमच्या त्यावेळी?
आता बघा, ज्यांच्याबरोबर मी तयारी केली त्यांना ते पोलीस होऊन आल्यानंतर त्यांचा खूप मोठा गॅप होता आणि मी करंटमध्ये अभ्यासामध्ये होतो, तर त्यांना मी गायडन्स केलं होतं. तर मग मी आधी व्हायला पाहिजे होतं आणि ते नंतर व्हायला पाहिजे होते, पण ते परत PSI पण होऊन गेले आणि आज ते PSI म्हणून आहेत कार्यरत. तर काय माहिती नशिबाचा भाग म्हणा किंवा काय म्हणा, मी ज्यांना ज्यांना गायडन्स केलं किंवा ज्यांच्याबरोबर अभ्यास केला ते सर्व आज वेल सेटल आहेत, चांगल्या पोस्टिंगवर आहेत. कदाचित माझ्या नशिबात मुलांना घडवणं लिहिलं असेल, त्यामुळे माझं सिलेक्शन नाही झालं.
त्यामुळे म्हणजे तुमची तयारी एकदम प्रामाणिक होती 100%.
असं तयारी माझी प्रामाणिक होती, पण कुठे ना कुठे काहीतरी नशिबाचा भाग असेल किंवा थोडीशी काहीतरी तयारी कमी पडली असेल म्हणून माझं सिलेक्शन नाही झालं. पण आज मी खूप संतुष्ट आहे माझ्या या फील्डमध्ये, कारण आज मी जरी PSI नाही झालो तरी माझ्या हाताखालून PSI होत आहेत, माझ्या हाताखालून कॉन्स्टेबल होत आहेत, वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये आज मुलं माझे कार्यरत आहेत. त्यामुळे मी खुश आहे माझ्या या क्षेत्रामध्ये.
सर, ऐकून खूप छान वाटलं आणि मला नक्कीच वाटतंय की तुमच्या ह्या बोलण्याने खूप आत्ताची पिढी आहे ती मोटिवेट होईल आणि फ्रॉडपासून वाचतील. पण सर, तुमच्या अकॅडमीमधले काही Success Story आम्हाला ऐकायला भेटतील का?
माझ्या अकॅडमीमधले जेवढे रिझल्ट लागलेत त्या सर्वांच्या सक्सेस स्टोरी आहेत, पण त्यातल्या काही निवडक 2-3 मी तुम्हाला सांगू शकतो. सर्वात जी पहिली Success Story आहे जी अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, वयाच्या 36व्या वर्षी आपण एका विद्यार्थ्याला भरती केलेलं आहे. खूप त्याने स्ट्रगल केला आहे. म्हणजे 2012ला पहिली भरती दिली होती, 2023ला तो भरती झाला.
अशी त्याची Success Story. इवन 12च्या आधी मला वाटतं 2008ला पहिली भरती दिली होती त्याने आणि 2023ला तो भरती झाला आहे वयाच्या 36व्या वर्षी. ते पण पोलीस भरतीला 33 वयाची अट आहे कास्ट विद्यार्थ्यांसाठी, कास्टवाल्यांच्या. पण कोरोनामुळे सरकारने 2 वर्ष वाढवून दिले. वयाच्या 33व्या वर्षी तो 3 मार्कांनी नवी मुंबईला भरती व्हायचं राहून गेला. वय संपलं त्यांचा. मग तो म्हटलं की सर आता मी MPSC करतो किंवा तलाठी करतो. आणि मग त्याने त्या प्रकारे सर्व पुस्तकं घेऊन अभ्यासाची तयारी केली. 2 महिन्यात GR आला गव्हर्नमेंटचा की कोरोनामुळे ज्या विद्यार्थ्यांचं वय वाढलेलं आहे, ज्यांना भरती देता नाही आली, त्यांच्यासाठी 2 वर्ष वाढवून देणार. आणि त्याचं वय त्यावेळेस 35 क्रॉस होतं आणि भरती निघाली, ठाण्याला फॉर्म भरला आणि तो ठाण्याला वयाच्या 36व्या वर्षी भरती झाला.
अच्छा.
खूप मोठा स्ट्रगल आहे त्याचा. ती एक पहिली Success Story. दुसरा त्याच्याबरोबरच एक मुलगा होता, तो वयाच्या 29व्या वर्षी भरती झाला आहे. कोल्हापूरवरून शाहूवाडी तालुक्यातून खास तो पोलीस भरतीसाठी इकडे नवी मुंबईत आला. वडील लहानपणीच तो चौथीत असताना वारलेले. 3 बहिणींचं आईने शिक्षण केलं. हा एक मुलगा लहानपणापासूनच त्याचं पूर्ण स्ट्रगलमध्येच त्याची लाईफ गेलेली. इकडे ताईकडे त्याच्या तो घणसोलीला राहायला आला. पोलीस भरतीची तयारी करत होता. आर्मीच्या त्याने जवळ 10-11 भरत्या दिल्या होत्या, त्याचं सिलेक्शन नाही झालं. पोलीस भरतीच्या पण त्याने 2 ते 3 भरत्या दिल्या. आणि मग घरून पण फोर्स करायला लागले की आता काय, कारण त्याच्यावरती सर्व घर चालत होतं.
बरोबर.
सो मग शेवटचा ट्राय म्हणून त्याने पूर्ण फोर्सफुली अभ्यास केला, खूप स्ट्रगल केलं आणि तो आज ठाणे सिटीला पोलीस म्हणून, कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत आहे. अजून एक मी स्टोरी सांगतो. सांगलीचा मुलगा आहे, 32 शिराळचा, आणि तो सुद्धा, त्याची पण स्टोरी अशीच. तो घणसोलीतच राहिला. मीटर रिडिंगचे जे काम असतं प्रायव्हेट, म्हणजे पर रिडिंग काहीतरी 2.25 रुपये वगैरे त्याला भेटत असतात.
हं, हं, हं.
तर ते काम करून तो स्पर्धा परीक्षेची म्हणजे Police Bharti आणि SSC GD वगैरे तयारी करत होता. पोलीस भरतीत त्याचं सिलेक्शन नाही झालं अनफॉर्च्युनेटली, पण SSC GDमध्ये तो CRPFमध्ये भरती झाला. आणि जो मुलगा पर रिडिंग 2.25 रुपयेने कमवत होता, आज तो 55,000 रुपये पगार घेऊन आईवडिलांना खुश ठेवतोय. यापेक्षा स्ट्रगल काय असावं?
चालूच नव्हता पाहिजे. ठीक आहे ते.
बंद होता का?
नाही, नाही, हे हा चालू आहे, त्याचं नाही काय एवढं. ते काय मी परत हे करेल, प्रश्न रेकॉर्ड करेल, एवढं काय नाही.
हम्म.
असा एक शेवटचा संदेश काय देता येईल का एखादा
आपल्या यंग
आणि अकॅडमीबद्दल तुम्ही तुमच्या अकॅडमीमध्ये फक्त सांगा, म्हणजे ती ॲड पण करता येईल
यंग पिढीसाठी? पण
हम्म, हम्म.
हां,
यूट्यूबला
हम्म.
की आणि कॉन्टॅक्ट
अकॅडमीबद्दल.
आणि आता नवीन तयारी करणाऱ्या म्हणजे आपल्या मुलांसाठी एखादा
नंबर वगैरे.
हम्म,
संदेश.
हां, नवीन पोरांसाठी.
नवीन मुलांसाठी संदेश काय, असा एखादा संदेश
त्यांनी काय करावं? कोणी यावं या क्षेत्रामध्ये?
हम्म. हां, बरोबर.
किंवा किंवा तुम्ही तुमच्या म्हणजे हे काय, म्हणजे तुम्ही तसं बोलला की तुम्ही फ्रीमध्ये पण शिकवता, मग तसं पण एखादा संदेश देऊ शकता ज्यांची नाही आहे.
हो. हां, माझ्याकडे मी ऑलरेडी ज्यांचे वडील नाही आहेत, अनाथ आहेत, त्यांना मी फ्रीमध्ये शिकवतो.
हा का?
असं पण आहे.
ते पण ते तुम्ही या शेवटच्या यामध्ये घेऊ शकता.
हो. हां.
तुम्ही जे जे फॅसिलिटी वगैरे देता ना, त्या तुम्ही घेऊ शकता या शेवटच्या यामध्ये.
हम्म.
सर, तुमच्याशी बोलून खरंच खूप छान वाटलं. तुमच्या मुलांच्या Success Story पण खूप छान आहेत. एकदम म्हणजे मनाला लागण्यासारख्या आहेत. तर सर, एक शेवटचं विचारेल की तुम्ही जाता जाता आमच्या म्हणजे जे प्रेक्षक आहेत, जे आता नवीन युवा पिढी आहे, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल एक?
युवा पिढींना मी एकच संदेश देईल की जर तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये यायचं असेल तर तुमच्यामध्ये अभ्यास करण्याची चिकाटी पाहिजे, तुमच्यामध्ये स्ट्रगल करण्याची चिकाटी पाहिजे. कारण स्पर्धा परीक्षा हे क्षेत्र असं आहे, एक वर्षात 2 वर्षात लवकर सक्सेस मिळत नाही. खूप कमी मुलं आहेत त्यांना पहिल्या प्रयत्नात सक्सेस मिळतं किंवा दुसऱ्या प्रयत्नात सक्सेस मिळतं. आणि स्पर्धा परीक्षेमध्ये 90% पाडणारा मुलगा लवकर सक्सेस होत नाही, पण 40-45% पाडणारा मुलगासुद्धा लवकर सक्सेस होतो. का? कारण तो अभ्यास करण्याची जी कंटिन्युटी असते ती कंटिन्युटी ठेवली तरच तो सक्सेस होऊ शकतो. एक वर्ष दिलं आहे, अभ्यास केला आहे, नाही झालं, मग क्षेत्र सोडलं, याने सक्सेस मिळत नाही. किंवा फक्त मी 2 तास अभ्यास केला आहे कॉलेजसारखा किंवा परीक्षा जवळ आली आहे मग अभ्यास केला आहे, याच्याने सुद्धा सक्सेस मिळत नाही. माझा एक स्टुडंट होता, नवी मुंबईला तो भरती झालेला आहे. आज रिझल्ट लागला त्याचा की तो पोलीस झाला नाही म्हणून. त्याने आज संध्याकाळीच लगेच ग्राउंडवरती प्रॅक्टिस सुरू केली. या प्रकारे जर तुम्ही प्रॅक्टिस केली तरच तुम्ही या क्षेत्रामध्ये सक्सेस मिळवू शकता. नाहीतर मग मित्राच्या नादाने गेलाय किंवा आईवडिलांनी पाठवलंय म्हणून तुम्ही या क्षेत्रात आलाय तर तुम्हाला आयुष्यात सक्सेस मिळणार नाही. जोपर्यंत तुमच्यामध्ये जिद्द नसेल, मला काहीतरी व्हायचं आहे, मला अभ्यास करायचा आहे, मला प्रॅक्टिस करायची आहे, तरच तुम्ही याच्यामध्ये सक्सेस मिळवू शकता. अन्यथा तुमचे वर्ष वाया जाणार, तुमचा वेळ वाया जाणार, तुमचा पैसासुद्धा वाया जाणार आणि मग तुम्हाला प्रायव्हेटमध्ये सुद्धा लवकर जॉब मिळत नाही, कारण तुमचं वय 30 क्रॉस होऊन जातं. मग प्रायव्हेटमध्ये सुद्धा विचारतात की एवढे वर्ष तुम्ही काय केलं. आणि आपण वेल एज्युकेटेड नसतो, जेमतेम 12वी किंवा ग्रॅज्युएशन झालेलं असतो आणि म्हणून मग आपण स्पर्धा परीक्षा करतो. आणि आता सध्याच्या घडीला इंजिनिअरिंगचे स्टुडंट, त्याच्यानंतर MScचे स्टुडंट आज माझ्याकडे अकॅडमीमध्ये आहेत, जे Police Bharti आणि इतर स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत. सो त्यांना एक ऑप्शन असतो की बाबा नाही झालं तर ते दुसरीकडे काहीतरी करू शकतात. म्हणजे प्लेन ग्रॅज्युएट आहेत, फक्त BCom BA आहेत किंवा फक्त 12वी पास आहेत, त्यांचं वय एकदा निघून गेल्यानंतर खूप मोठा प्रश्न तयार होतो की आता पुढे काय करायचं.
बरोबर.
सो प्लॅन बी पण थोडा ठेवा की आपल्याला जर Police Bharti नाही झालं तर काय करता येईल. आणि मी मुलांना आव्हान करेल की तुम्हाला जर खरोखर तयारी करायची असेल स्पर्धा परीक्षेची आणि तुम्ही जर नवी मुंबईमध्ये राहत असाल तर आपली अकॅडमी आहे Tejaswa career academy, Ghansoli आणि आता सध्या वाशीला पण सुद्धा आपण नवीन ब्रँच सुरू केलेली आहे. तुम्ही कधीही मला कॉन्टॅक्ट करा, कुठल्याही स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत मला तुम्ही माहिती विचारू शकता. काय काय डॉक्युमेंट लागतात, त्याचं क्वालिफिकेशन काय असतं, एज क्रायटेरिया काय असतं, सर्व मी माहिती तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्ट देईल. आणि तुम्हाला माझ्याकडे प्रशिक्षण जर घ्यायचं असेल तर तुम्ही माझ्या ऑफिसला येऊ शकता. मी तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेल्स देईल, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपल्या ऑफिसला येऊन तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता, अकॅडमी जॉईन करू शकता.
आणि जसं तुम्ही बोलला मगाशी की तुम्ही फ्रीमध्ये पण शिकवता, मग ते कोणासाठी आहे फ्री?
आता बघा, काही मला खूप महाराष्ट्रातून, आपल्या महाराष्ट्रातून कॉल येतात की सर आम्हाला तुमच्याकडे अकॅडमी जॉईन करायची. अक्षरशः चंद्रपूर, गडचिरोली यासारख्या दुर्गम भागातून सुद्धा कॉल येतात, कारण तिथपर्यंत या सोयीसुविधा पोहोचलेल्याच नाही आहेत. पण नवी मुंबईसारख्या प्रगतशील याच्यामध्ये सिटीमध्ये मुलांच्या राहण्याची सोय, परत त्यांचं खाण्याची सोय सर्व पॉसिबल नाही आहे. त्याला खूप मोठा खर्च असतो आणि तो विद्यार्थ्यांना परवडणारा नसतो ग्रामीण भागातील.
पॉसिबल नाही.
त्यामुळे त्यांना मी इकडे बोलू शकत नाही. पण मी आपले व्हॉट्सअप ग्रुप आहेत, त्या व्हॉट्सअप ग्रुपद्वारे मी त्यांना सर्व माहिती पुरवत असतो, काही नोट्स पाठवत असतो त्यांना. अशा प्रकारे मी किंवा त्यांना काही प्रॉब्लेम असेल तर ते मला डायरेक्ट कॉल करतात. अगदी 2-2 वाजतासुद्धा काही जण मला कॉल करून विचारतात, सर हे मी फॉर्म भरतोय, काय करायचं सर? या पद्धतीने सुद्धा मी हे करतो. आणि माझ्या अकॅडमीमध्ये काही जे विद्यार्थी आहेत ज्यांचे अकॅडमीमध्ये आल्यानंतर वडील वगैरे वारलेले आहेत, त्यांनासुद्धा मी फ्री ऑफ कॉस्टमध्ये शिकवतो किंवा अगदीच त्यांची खूप परिस्थिती असेल तर त्यांनासुद्धा मी फ्रीमध्ये कन्सेशन करतो. पण मुलगा येतोय बाईकवरती, 1.5 लाखाची बाईक घेऊन येतोय आणि मग म्हणतोय माझी परिस्थिती खराब आहे आणि हातात 40,000चा मोबाईल वापरतोय, तर आपल्याला लगेच कळतं की कोणाची परिस्थिती चांगली आणि कोणाची वाईट.
बरोबर.
सो असं सुद्धा आहे. तर सोशल वर्क जेवढं होता येईल तेवढं मी करतो. आणि आपली एक संघटना आहे महाराष्ट्र पोलीस बॉय संघटना, त्याचा पण मी नवी मुंबई सहशहर अध्यक्ष आहे. तर त्यामार्फतसुद्धा मी मुलांना गायडन्स करत असतो. सो अशा प्रकारे स्पर्धा परीक्षेमध्ये जर तुम्हाला तयारी करायची असेल तर तुम्ही नक्की आपल्या अकॅडमीला भेट द्या, तुम्हाला पूर्ण गायडन्स मिळेल.
तर सर तुम्ही आलात, खरंच खरंच खूप धन्यवाद तुमचं. खूप छान माहिती भेटली आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना पण खूप छान माहिती भेटली. तर तुमचं ऐकून खरंच खूप मोटिवेट होतील आणि नक्कीच ज्यांना Police Bharti किंवा त्यांना अजून गव्हर्नमेंट काही भरती करायची असेल तर नक्कीच तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील ते. तर धन्यवाद सर, तुम्ही आलात.
धन्यवाद.
हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला देखील तुमचे विचार मांडायचे असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेल IDवर कॉन्टॅक्ट करू शकता आणि इथे येऊ शकता.